बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असा C A A कायदा अर्थात नागरिकत्व सुधारणा कायदा भाजप सरकारने नुकताच जाहीर केला. तो आता देशभरात लागू झाला आहे. वस्तुतः दोन हजार एकोणीसमध्येच हा कायदा संमत झाला होता, परंतु देशातील विविध राज्यातून याला तीव्र विरोध झाला होता. तर ठिकठिकाणी याच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली होती. त्यामुळं या कायद्याची अंमलबजावणी लांबणीवर पडली होती. पण अखेर लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर का होईना हा कायदा आता लागू झाला आहे. पण आजही या कायद्याचा विरोधी पक्षांकडून कडाडून विरोध होत आहे. हा कायदा म्हणजे मुस्लिमांना मुख्य प्रवाहातून बाजूला सारण्याचा प्रयत्न आहे, अशी टीका विरोधी पक्षांनी केली आहे. प्रामुख्याने पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे असं म्हटलंय. तर समाजवादी पार्टीचे नेते अखिलेश यादव आणि एम I एमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांनीही या कायद्याला विरोध केलाय. पण त्यांनी हा विरोध का केला आहे? खरंच या कायद्यात आक्षेप घेण्यासारख्या काही बाबी आहेत का? ते जाणून घेण्याआधी C A A कायदा नेमका काय आहे ते माहीत करून घेतलं पाहिजे. तर C A A अर्थात सिटीझन अमेंडमेंट ॲक्टची चर्चा गेल्या कित्येक दिवसांपासून सुरू आहे. या कायद्याअंतर्गत बांगलादेश, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान या तीन देशातील धार्मिक अल्पसंख्याकांना भारताचं नागरिकत्व देण्याची तरतूद करण्यात आली आहे. परंतु जे स्थलांतरित आहेत आणि एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पूर्वी भारतात आलेले गैरमुस्लिम लोक आहेत त्यांनाच या कायद्याचा फायदा होईल. यामध्ये हिंदू, जैन, बौद्ध, शीख, पारशी आणि ख्रिश्चन या धर्मियांचा समावेश आहे. मुस्लिम बहुल असलेल्या देशामध्ये धार्मिक छळामुळे ज्या अल्पसंख्याकांना त्यांच्या देशातून पलायन करावं लागत आहे त्यांना भारतात आश्रय आणि नागरिकत्व मिळणार आहे. तर मुस्लिम धर्मियांना या कायद्यातून वगळण्यात आले. याआधी भारताचं नागरिकत्व मिळवण्यासाठी कुठल्याही व्यक्तीला भारतामध्ये किमान अकरा वर्ष राहणं आवश्यक होतं. पण आता या कायद्यात सुधारणा करण्यात आली असून ही अट सहा वर्षे इतकी करण्यात आली आहे. या कायद्यामुळे कोणाचं नागरिकत्व जाईल किंवा काही नुकसान होईल का अशीही शंका उपस्थित केली जाते. परंतु केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी स्वतः याबाबत असं म्हटलंय की यामुळे कोणाचंही नागरिकत्व रद्द होणार नाही. या देशातील मुस्लिम बांधवांना भडकवलं जातंय असं त्यांनी म्हटलं आहे. भारतात जे सर्वधर्मीय नागरिक आधीपासून राहत आहेत त्यांना घाबरण्याचं काहीच कारण नाही, कारण यामुळे कोणाचंही नागरिकत्व रद्द होणार नाही. उलट जे दुसऱ्या देशातील म्हणजेच पाकिस्तान किंवा बांगलादेशमधील मुस्लिम घुसखोर आहेत आणि जे आजही घुसखोरी करत आहेत त्यांचा अप्रत्यक्ष बंदोबस्त या कायद्यामुळे होणार आहे. त्यामुळं इथं पिढ्यानपिढ्या राहत असलेल्या हिंदूंना आणि विशेषतः मुस्लिम बांधवांना या कायद्याचा कसलाही तोटा होणार नाही. पण मग असा असतानाही या कायद्याला विरोध का होतोय? तर असं म्हटलं जातंय की हा विरोध केवळ घुसखोरांचं लांगुलचालन करणारा आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की या कायद्यामुळं कोणाचं नुकसान तर होणार नाही, मात्र शेजारील देशातून येणाऱ्या लोकांच्या संख्येमुळं भारताची लोकसंख्या आणखीन वाढेल. सध्या भारत हा जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश आहे.
त्यात बाहेरील देशातील लोक येणार असल्याने देशाच्या संसाधनावर दबाव वाढेल व त्याचा परिणाम देशातील जनतेवरही होईल. आशा करतो की C A A कायदा नेमका काय आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.